पिंपळशेंडा डोंगरखड्डा मार्गावरील कैलासपुडाजवळ तृतीयपंथीचा खून. कळंब पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पिंपळशेंडा डोंगरखड्डा मार्गावरील कैलासपुडाजवळ पळसाच्या झाडाजवळ एका तृतीयपंथीचा मृतदेह आढळून आला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना दिनांक एकोणीस जून रोजी दुपारी एकच्या सुमारास उघडकीस आली. शेतकरी रवी कोवे हे शेतातील कामे आटपून घरी जात असताना गर्दी पाहून थांबले, तेव्हा पळसाच्या झाडाजवळ मृतदेह दिसून आला. मृतदेह महिलेसारखा असून तो तृतीयपंथीचा असल्याचा अंदाज ग्रामस्थांनी व्यक्त केला. घटनास्थळी कळंब पोलीस ठाण्याचे ठाणेदार राजेश राठोड यांनी सहकार्यासह पंचनामा केला. मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी पाठविण्यात आला आहे. घटनास्थळी जवळपास पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी उभी असल्याचे काही शेतकऱ्यांनी पाहिले. ही गाडी नंतर पिंपळशेंडा गावातून यू टर्न घेऊन कैलासपूरच्या दिशेने गेल्याचेही निदर्शनात आले. गावाच्या बाहेर गाडीतून एक पायदान फेकण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. ते पायदान पोलिसांनी जप्त केली आहे. मृतकाच्या हातावर महिला, पुरुष, राहुल, अविनाश, अश्विन अशी गोंदवलेली नावे दिसून आली आहे. मात्र अद्याप मृतकाची ओळख पटलेली नाही. हत्येचे नेमके कारण व मारेकऱ्यांचा शोध लावण्यासाठी कळंब पोलीस कसोशीने तपास करीत आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास कळंब पोलीस करीत असल्याची माहिती आज दिनांक वीस जून रोजी पोलिसांमार्फत देण्यात आली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.